नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे मस्त असे पौष्टिक प्रमाणात मेथीचे पराठे बघत आहे आणि बनवायची तर फार सोपी पद्धत आहे. बघा, मस्त असे मऊ लुसलुशीत आणि खायलाही एकदम चविष्ट लागतील. बऱ्याच जणांना मेथीची भाजी आवडत नाही, तर मग हे मेथीचे पराठे बनवून खाऊ शकता. चवीला तर एक नंबर लागतात आणि एकदम असे दिवसभर जरी ठेवले तरी मऊसूत राहतात. बघा किती मऊसूत झाला आहे. तर असेच मऊसूत पराठे बनवायची खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला एक सु-, तोडून सुद्धा दाखवते मी. बघा, छान असा लगेच तुटतो, किती मऊ झाला आहे. मस्त असा पौष्टिक मेथीचा पराठा आणि त्यासोबत दही खायची तर वेगळीच मजा आहे. तुम्ही हा नाश्ता मुलांना शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मग सकाळच्या वेळेस नाश्त्यामध्ये सुद्धा करून खाऊ शकता. झटपट बनणारा आहे. चला तर मग वेळ न गमावता आपण या रेसिपी पटकन सुरुवात करूया. पण तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. आणि मुळात म्हणजे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करून बघू नका. चला तर मग पटकन असे मऊ लुसलुशीत राहणारे मेथीचे पराठे बनवायला सुरुवात करूया. तर आपण साहित्य पाहून घेऊया. इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि इथं या बाउलमध्ये मी मेथीची भाजी घेतली आहे. बघा, अर्धी जुडी घेतली. सर्वात अगोदर ती निवडून घेतली आणि नंतर स्वच्छ धुतली आणि मग अशी बारीक चिरून घेतली. बघा, याप्रमाणे दोन चमचे तीळ आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे बेसन पीठ, एक ते दीड चमचा लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, तर चार पाच हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसूण पाकळ्या त्याचा मी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली. खूप सारी अशी कोथिंबीर. आता सगळ्यात आधी यामध्ये हे सगळे जिन्नस घालून घेते. बारीक कापलेली मेथीसुद्धा आहे, हे यामध्ये घालून घेते. बघा, हे सुकं जिन्नस असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथं हे सुकं जिन्नस मी व्यवस्थित असं पाणी न घालता मिसळून घेतलं. आता आपल्याला मात्र पाणी लागेल, पण त्याआधी आपण यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. याने पराठे छान असे मऊ लुसलुशीत येतील. आधी चांगलं हे असं तेल या पिठामध्ये चोळून चोळून लावून घेऊया. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची. बघा, याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. बघा, इथं मी व्यवस्थित अशी कणिक मळून घेतली. जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त मऊसुद्धा नाही. याप्रमाणे अशी कणिक मळून घेतली. आणखी या कणकेवर एक चमचा तेल घालून घ्यायचं. याने कणिक ही छान अशी मऊसूत राहते. म्हणून आता एक वेळेस आणखी याला तेलाने मळून घेते. बघा, आणखी इथं मी तेलाने छान एक कणिक मळून घेतली. आता याचा एक कसा गोळा बनवून घ्यायचा.
याप्रमाणे पिठाचं प्रमाण जर कमी झालं तर तुम्ही ते वाढवून घेऊ शकता. इथं मला थोडं पीठ कमी पडलं होतं म्हणून मी थोडं आणखी पिठामध्ये अर्धी वाटी एवढं घालून घेतलं. तर पिठाचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. आता यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटासाठी कणिक मुरवायला ठेवून द्यायची आहे. आता इथं जवळपास वीस ते पंचवीस मिनटं झाले आहे. झाकण काढून बघूया. आणि त्यासोबतच इथे मी गव्हाचं सुकं पीठसुद्धा काढून घेतलं. तुम्ही बघू शकता ही कणिक मस्त अशी सॉफ्ट झाली आहे आणि मस्त अशी फुललीसुद्धा, तुम्ही बघू शकता. आता इथे मी पोळपाट घेतला, यावर ही कणिक ठेवायची. आणखी एक वेळेस याला हलक्या हाताने अशी मळून घ्यायची. बघा आता हिला परातमध्ये काढून घेते. आता इथं मी प्लेटमध्ये तेल घेतलं, तेलामध्ये छान बोटं बुडवायची, असा एक गोळा तोडून घ्यायचा. बघा पराठा हा असा जाडच असतो, जास्त पातळ नसतो. एवढा गोळा मी घेतला. आता याला पिठात बुडवून घ्यायचं आणि लाटण्याने लाटून घ्यायचं. साधारण इथं सहा इंचाची पोळी लाटून घ्यायची. बघा इथं मी पाच ते सहा इंचाची पोळी लाटून घेतली. आता यावर मी तेल लावते. मध्यभागी असं तेल लावून घेते, थोडंसं यावर पीठ घालून घेते, आणखी याला तेल लावते आणि परत यावर पीठ लावून घ्यायचं आणि याची अशी घडी करून घ्यायची बघा. आणि हे काठ व्यवस्थित असे दाबून घ्यायचे. तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही एक छान गोळा घ्यायचा आणि तशीसुद्धा गोलाकारामध्ये पोळी लाटून घेऊ शकता. आणि असं जर केल्याने पराठा छान असा खुसखुशीत राहतो. आता गोलाकारामध्ये आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा, किंचित थोडा जाड ठेवायचा, काठाने हलकासा पातळ करून घ्यायचा, काठाने जाड नको. बघा इथं पराठा लाटून तयार आहे. असाच लाटून घ्यायचा, तुम्ही बघू शकता मस्त असा लाटला गेला आहे आणि छान असा दिसतोय. तर आता आपल्याला पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. चला तुम्हाला पराठा भाजताना सुद्धा दाखवते. इथं गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला होता आणि यावर मी तेलसुद्धा असं टाकून बघितलं, व्यवस्थित असा तापला आहे. आता यामध्ये आपल्याला हा पराठा टाकून घ्यायचा. एक बाजू चांगली शेकून घ्यायची, हलकेशी यावर असे बबल्स आले की आपण पलटी करून घेऊया. कमीत कमी एक बाजू एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आणि नंतर मग लगेच अशी पलटी करून घ्यायची. बघा क्या बात आहे. आणखी याला मी एकदा पलटी करून घेते.
बघा आता यावर मी बटर लावून घेते. तुम्ही याला तूपसुद्धा लावू शकता किंवा मग तेलसुद्धा लावलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणखी यावर मी थोडं बटर लावून घेते. छान असा बटरने मस्त असा खुसखुशीत हा पराठा होईल आणि चवीलाही छान असा टेस्टी लागेल. बघा इथं मी मस्त असं बटर लावून घेतलं. क्या बात आहे, मस्त असा सुगंध येत आहे. बटरचा फ्लेवर या पराठ्यामध्ये छान उतरतो, म्हणून मी जास्तीच लावलं बटर. खायलासुद्धा चविष्ट लागेल. दोन तीन वेळेस उलटपालट करून घ्यायचा. सर्वात अगोदर आपल्याला याचे काट असे दाबून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित हा शेकला जाईल. आणखी याला मी पलटी करते. तुम्ही बघू शकता पराठा असाच असतो, त्याला असं एकदम पातळ पोळीसारखं लाटून घेऊ नका, किंचित जाड ठेवायचा म्हणजे खाताना छान लागेल. बघा इथं आपला पराठा शेकून रेडी आहे. मस्त असा व्यवस्थित भाजला गेला. तुम्हाला पलटी करून सुद्धा दाखवते. बघा क्या बात आहे. दोन तीन वेळेस उलटपालट करून व्यवस्थित असा बटर लावून शेकून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय, मस्त असा सुरेख रंग आला आहे. लगेच याला काढून घेऊया. आता इथे मी दुसरा पराठासुद्धा लाटून घेतला एक, आणि मी भाजताना तुम्हाला तो दाखवते. तव्यावर पराठा टाकला की अर्ध्या मिनिटानंतर लगेच हा पलटी करून घ्यायचा. हा पण पराठा मस्त असा बनला आहे. लगेच याला आपण पलटी करायचं. तर गॅस मंद आचेवरच ठेवून हे पराठे व्यवस्थित असे शेकून घ्यायचे आहे. तर इथं मी पुन्हा बटर लावून घेते याला, आणखी पलटी करून घ्यायचे. तर इथं माझ्याकडे लोखंडी तवा आहे, तुमच्याकडे जो कुठला असेल त्यामध्ये तुम्ही हे पराठे शेकून घेऊ शकता. हा जाड बुळाचा तवा आहे, तुमच्याकडे जर पातळ बुळाचा तवा असेल तर तो घेतला तरी चालेल, फक्त त्यावर मग एकदम तुम्हाला गॅस कमी करूनच पराठे शेकावे लागतील, नाहीतर मग पराठे जळू शकतात. शक्यतो जाड बुळाचा तवा हा बेस्ट असतो. बघा याला मी व्यवस्थित असं जास्त प्रमाणात असं बटर लावून घेते, आणखी याला पलटी करून घेते. तुम्ही बघू शकता हा पण पराठा व्यवस्थित असा बनला आहे आपला, आणि खाताना याची चव एकदम अशी कमाल लागते. हिवाळ्याच्या सीझनमध्ये हे पौष्टिक पराठे नेहमीच करून खा, शरीराला असे भरपूर फायदे होतात याने. बऱ्याच जणांना मेथीची भाजी आवडत नाही, तर असे पराठे करून खाऊ शकता. मुलांना शाळेच्या डब्यावर सुद्धा हे तुम्ही देऊ शकता. सकाळच्या वेळेस नाश्त्यामध्ये सुद्धा झटपट बनवून खाऊ शकता. बघा इथं व्यवस्थित हा पराठा मी इथं भाजून घेतला, छान प्रकारे झाला आहे, तुम्ही बघू शकता. क्या बात आहे. आता याचप्रमाणे मी सगळे पराठे करून घेते.
आणि इथं आपले गरमागरम पौष्टिक असे मेथीचे पराठे बनवून तयार आहेत. बघा छान असे झाले आहे, काय भारी दिसत आहे, रंगही सुरेख आला. सहा पराठे बनवून तयार झाले. तर इथं दाखवण्यासाठी मी चार पराठे काढले आहे, तुम्ही बघू शकता. आणि चारही पराठे आपले व्यवस्थित असे छान झाले बघा, आणि एकदम असे मऊसूत झाले आहे. क्या बात आहे, मस्त असा दिवसभर जरी ठेवला तरी मऊसूतच राहतो, एवढे नरम झाले. मेथीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, तर असे पौष्टिक मेथीचे पराठे बनवून खाऊ शकता. त्यासोबत दही, दह्यासोबत तर खूप भारी लागतात खायला. तर झटपट असे बनवून तयार होतात. तुम्ही मुलांना शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा हे पराठे खायला देऊ शकता. नाश्त्यामध्ये सुद्धा हा पदार्थ झटपट असा बनवून खाऊ शकता, अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही सुद्धा नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.